मंगेश भाऊ बोबडे, 365. पूर्ण प्रक्षेपण पहा. आपले मंगेश भाऊ पूर्ण क्रिकेटचं आझाद हिंद क्रीडा मंडळ तसेच काँग्रेसच्या वतीने जे राबवलेल्या गेलेल्या त्याचं पूर्ण प्रक्षेपण मंगेश भाऊ बोबडे लाईव्ह करत आहे.
यानंतर ग्राउंड नंबर 1 वर होणारा वाशिम विरुद्ध यवतमाळ या दोन संघामध्ये फायनलची मॅच होईल.
त्यांनी सर्व
ग्राउंड नंबर 1 वर.
कबड्डी प्रेमींनी या पूर्ण लाईव्ह पाहणं विसरू नका.
यानंतरचा अंतिम सामना Washim versus Yavatmal, versus Yavatmal. यानंतरचा अंतिम सामना हा यवतमाळ वर्सेस वाशिम या दोन संघामध्ये होणार. अतिशय चुरशीचा सामना होणारा अंतिम सामना. तरी प्रेक्षकांनी या सामन्याचा आनंद घेण्याकरिता थांबावे व शांतचित्तेने या सामन्याचा आनंद घ्यावा अशी मंडळाच्या वतीने व आयोजकाच्या वतीने विनंती करतो. या तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी तथा आझाद हिंद क्रीडा प्रसारण मंडळाच्या वतीने 3 दिवसीय राज्यस्तरीय महिला व पुरुष गटाच्या सामन्याचे आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं आता अंतिम चरण अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये होणार आहे. तरी चांदूर रेल्वेतील क्रीडाप्रेमींनी व सर्व नागरिकांनी या सामन्याचा आनंद घ्यावा अशी मंडळाच्या वतीने व आयोजकाच्या वतीने मी विनंती करतो. अवघ्या 10 मिनिटांमध्ये या सामन्याचं फक्त कबड्डी प्रेमी यूट्यूब चॅनलवर सीधं प्रसारण राहील, याची सुद्धा नागरिकांनी दक्षता घ्यावी. त्यानंतर
Final match first call. Main section final match first call. Suvarnayug Yavatmal versus Vatsagulm Washim. Suvarnayug Yavatmal versus Vatsagulm Washim. Main section first call.
यवतमाळ विरुद्ध वाशिम. अवघ्या 10 मिनिटामध्ये हा सामना सुरू होईल. तरी क्रीडाप्रेमींनी व नागरिकांनी याची नोंद घ्यावी.
ऑफिशियलला जाऊ द्या. ए बाबा, ऑफिशियलला जाऊ द्या.
सहकार्य केलं त्या सर्व लोकांचे आझाद हिंद क्रीडा प्रसारक मंडळ आभारी आहे व असंच सातत्याने आम्हाला ते नेहमी सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांचे मंडळ ऋणी आहे. असंच आम्हाला त्यांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा बाळगतो. छोटूभाऊ, मंचावर या. छोटूभाऊ उर्फ अमोलभाऊ वानखडे उर्फ देशमुख.